Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
खेड तहसीलदार कार्यालय येथे गोरसेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट निकेतन नाईक यांच्या नेतृत्वाखाली खेड तहसीलदार येथे आरक्षण मिळावे यासाठी घोषणा देत निवेदन देण्यात आले. त्यावेळी अविनाश राठोड, गोरसेना अध्यक्ष पुणे, अनिल राठोड, कृष्णा चव्हाण, अविदादा राठोड, नामदेव चव्हाण, मिथुन राठोड, प्रदीप राठोड, अरविंद राठोड, आदित्य जाधव, उमेश राठोड, अजित चव्हाण यांनी घोषणाबाजी देऊन खेड तहसीलदार साहेब यांना निवेदन देताना अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग, आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
ज्या अनुषंगाने राजगुरुनगर तहसीलदार खेड या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व समुदाय, जनसमुदाय आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि संघर्ष योद्धा म्हणून तुमची आज ओळख आहे. आरक्षण तुमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं या घोषणा देत तुम्ही आज काय केलेलं आहे की तहसीलदारमध्ये, खेड तहसीलदारमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण शासनाला जे हैदराबादचं गॅजेट आहे ते ST प्रमाणे मंजूर मिळावी आणि OBC मधून तुम्हाला ST आरक्षण मिळावे या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. तर त्या त्या माध्यमातून आपण शासनाला काय आव्हान करणार आहात?
सर्वप्रथम मी जरांगेदादा पाटलांचा अभिनंदन करतो, आभार मानतो तमाम बंजारा समाजातर्फे की जी जरांगे पाटलांनी मागणी केली की हैदराबादच्या गॅजेटनुसार आरक्षण देण्यात यावा आणि तो GR पण शासनाने काढलेला आहे. खऱ्या अर्थाने जर तुम्ही बघितलात तर बंजारा समाज हा ST 1920पासनं ST अनुसूचित जमातीमध्ये राहतो आणि STचा आरक्षणाचा आमच्याकडे पुरावा पण आज आहे. ज्याप्रमाणे आज तेलंगणा, कर्नाटक ज्या पद्धतीने ST आरक्षणमध्ये बंजारा समाज असून तमाम बंजारा समाज आमचा हा इंडियामध्ये राहतो आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये मांडण्यात आला आहे. तरी आमची प्रमुख हेच आहे की ST आरक्षण पूर्ण मध्ये आमच्या समाज एका कॅटेगरीमध्ये आणलं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये जे विजय आम्हाला आरक्षणात आला तो आम्हाला ST आरक्षणाला जो जो निकष लागतो तो पूर्ण निकष आम्ही बंजारा समाज पूर्ण करतो. म्हणून हा ST आरक्षण हक्काचा आहे आणि तो आम्ही मिळवल्याशिवाय नाही. पूर्ण महाराष्ट्र सेने संघटने आम्ही तहसील कलेपिसला आहे. जमचे राष्ट्रीय अध्यक्ष चव्हाण या दिवसात मागणी नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बंद करणार आहोत आणि या काळामध्ये जर आमची मान्य झाली नाही तर खेड तालुक्यामध्ये तहसील कार्यालय संख्येने इथं राहिल्याशिवाय नाही. आरक्षण हक्काचा
नाही कोणाच्या बापाचा. विश्वरत्न, विश्वभूषण, कायदेतज्ञ, भारतीय घटने शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाच्या हितासाठी सर 1950 साली ज्या वेळेला छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून जे आरक्षण GR निर्माण केला आणि तो आरक्षण सर्वसामान्यांना मिळावा, सर्व समाजातील घटकांना मिळावा, त्या अनुषंगाने तो प्रस्थापित झालेला आहे आणि आज हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे तुम्हाला आरक्षण ST मिळावं म्हणून तुम्ही संघर्ष योद्धा म्हणून आज खेड तहसीलदार या ठिकाणी उपस्थित आहात. तर तुमची मागणी आता राठोड साहेबांनी सांगितलेली आहे, पण इथून पुढीलचा जो कालखंड आहे की शासनाकडे तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही आज संघर्ष योद्धा म्हणून आव्हान करणार आहात?
साहेब, सर्वप्रथम आम्ही 2016पासून सतत आम्ही मागणी करत आहोत की आम्ही ST आरक्षण लागू होतो आणि ऑलरेडी आमचे नातेवाईक तेलंगणामध्ये STमध्ये आहे, कर्नाटकमध्ये OBCमध्ये आहे, तर SCमध्ये आहे. आम्ही काही असं आरक्षण नाही मागत आहोत, आमचे नातेवाईक आहे म्हणून आरक्षण मागत आहोत. सर्वप्रथम मी या सरकारला सांगू इच्छितो की 2016पासून गोरसेना या सामाजिक संघटनेपासून सतत आम्ही ST आरक्षण मागणी करत आहोत. तर आता जरांगे पाटील यांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की आमच्यासाठी जो दरवाजा आहे त्यांनी खुलं केलेला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ST आरक्षण नाही भेटला तर मुंबईच नाही तर आम्ही दिल्ली पण जाम करू शकतो. कारण की महाराष्ट्रामध्ये आम्ही 14 कोटी बंजारा समाज आहे. जर आम्ही 2 कोटी घेऊन जर मुंबईला गेलो तर मुंबई आम्ही जाम करणार आहे. म्हणून या सरकारला इथून खेड पुण्यावरून सांगतो की आमचे आरक्षण लवकरात लवकर आमची मागणी मान्य करा, नाहीतर आम्ही हा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय शांत बसणार नाही.
मान्य करा. सर जी आता आपण सांगितलं की बंजारी समाज जर रस्त्यावर उतरल्याच्या नंतर जो तुमचा जो आताचा जो लढा आहे आणि तुम्ही लढाऊ आहात, कारण संघर्ष आपल्या नेहमी पाचवीलाच पुंजलेला आहे आणि संघर्षाची काय मेलेल्या रक्ताला कोणी मारत नाही, त्यामुळे तुम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय काही राहणार नाही. परंतु आज जर समजा शासनाने जसं जरांगे साहेबांनी आज काय केलेलं आहे की एक आव्हानात्मक भूमिका बजावलेली आहे आणि त्या पावलावरती पाऊल ठेवून आज बंजारी समाज खडा आहे, उभा आहे, तर त्या अनुषंगाने आज आपण शासनाला काय याचिका आणि काय विनंती करताय?
सरकारला मी एवढीच विनंती करतो की आमची मागण्या लवकर मान्य करा, कारण की हा समाज पहिलेच दर्याखोऱ्यात राहणारा समाज आहे. एकदा जर पेटला हा समाज तर या समाजाला शांत करणारा कोणी येऊ शकत नाही, एवढं सांगतो मी.
आता राठोड साहेबांनी सांगितलं, खेड तहसीलदार समोर आपण आज उभे उपस्थित आहोत आणि सर्व बंजारी समाजाचे मित्र परिवार आणि नातेवाईक मंडळी आणि सर्व संघर्ष होते आज त्यांच्या मुलांचे शैक्षणिक क्षेत्र असो किंवा उदरनिर्वाहाची जबाबदारी असो, कारण प्रत्येकाला आरक्षणाची अत्यंत काळाची गरज आहे आणि ते आरक्षण आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला मिळावं. या अनुषंगाने आज राठोड भाऊ असतील, त्यांचे मित्र परिवार असेल, यांनी काय केलेले आहे की तहसीलदार या ठिकाणी निवेदन देऊन आज शासनाला काय केले जागा करण्याचं काम केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra live TV news.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.